मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यातील श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर नागपंचमी आपण कशी साजरी करावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. उदयतिथी लक्षात घेता नागपंचमी एकोणतीस जुलै मंगळवारी साजरी केली जाईल. एकोणतीस जुलैला नागपंचमी पूजेसाठीचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून एक्केचाळीस एक्केचाळीस मिनिटापासून सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटापर्यंत राहील. या शुभ मुहूर्तात विधिवत पूजा करून नागपंचमीची पूजा संपन्न केली जाईल. नागपंचमीची पूजा करण्यासाठी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमीचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील हा साजरा ह हा सण आपण साजरा करतो. श्रावण महिन्यातील हा पहिला सण आपण साजरा करतो. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने आपले दुःख दूर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते असे मानले जाते. यावर्षी नागपंचमीलाही शुभ योग निर्माण होत आहे, त्यामुळे हा दिवस आपल्यासाठी खूप खूप खास असणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. काही ठिकाणी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी लोक विधीनुसार नागदेवतेची पूजा केल्याने खूप खूप फळे मिळतात. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील दुःखापासून मुक्तता मिळते आणि आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात. असे मानले जाते की नागदेवतेला भगवान शिवाचे गण देखील मानले जातात, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात, त्यांची विशेष कृपा भक्तांवर राहते. या दिवशी एक अतिशय शुभ संयोग घडत आहे, ज्यामुळे नागपंचमी अधिक खास ठरेल. तर कोणता आहे शुभ संयोग हे नक्की आज बघूया आपण. या वर्षी नागपंचमी कोणत्या दिवशी येत आहे तर शुभ मुहूर्त आज आपण जाणून घेऊया. नागपंचमीच्या दिवशी हे शुभ योग तयार झालेला आहे. या वर्षी नागपंचमी पंचमीच्या दिवशी दोन अत्यंत शुभ योग तयार होत आहे, ज्यामुळे हा दिवस खूप खास बनत आहे. कृष्ण पक्षाच्या पंचमी कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी के होणारी नागपंचमी सौभाग्य योग बनत आहे. त्याचवेळी शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी होणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी शिवयोग तयार होत आहे. यामुळे नागदेवता आणि भगवान शिव यांची पूजा करून तुमच्या आयुष्यातील इच्छा पूर्ण होऊ शकतात. नागपंचमीचा हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा आणि हिंदू सण आहे. या दिवशी लोक नागाची पूजा करतात आणि त्यांना दूध अर्पण करतात. नागपंचमी साजरी करण्याची परंपरा हिंदू धर्मात खूप जुनी आहे. या दिवसाचे धार्मिक सांस्कृतिक महत्त्व खूप आहे. पंचमी तिथी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तिथी पंचमी तिथी एकोणतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत संपेल. म्हणूनच एकोणतीस जुलै रोजी साजरी केली जाणार आहे.
या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून कपडे स्वच्छ परिधान करावे. यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन विधीनुसार पूजा करावी आणि उपवास धरावा. यानंतर तुमच्या घरातील देवघरातील शिवाची पूजा करावी. या दिवशी अनेक जण नागदेवताचे चित्र देवघरात चिटकून त्यांची पूजा करतात. यावेळी धूप, दीप, नैवेद्य, अगरबत्ती, फुले वाहून पूजा केली जाते. तसेच शिवाय कापसाची माळ करून देखील नागदेवतेला घातली जाते. हळदी कुंकू वाहिले जातात. तसेच लाह्या, बताशी यांचा प्रसाद दाखवला जातो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी पिठाच्या गोळ्यात पूर्ण पुरण घालून ते उकडून त्यांचे दिंडे बनवले जातात. हा नैवेद्य विशेष करून नागपंचमीला बनवला जातो. गावाकडे काही जण जवळच्या शेतात शेतात किंवा साप येऊ शकतील अशा ठिकाणी दुधाची वाटी ठेवून आपल्या रानात किंवा वारुळात असलेल्या ठिकाणी देखील पूजा करतात. तर श्रावण महिन्यामध्ये साप नागपंचमीचे महत्त्व काय आहे? तर श्रावण महिन्यामध्ये साप पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडतो, पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात. असे मानले जाते की साप कोणत्याही व्यक्तीला इजा करत नाही, म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला आपल्याकडे नागपंचमी साजरी केली जाते, तर कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला बिहार, बंगाल, ओरिसा, राजस्थान इत्यादी ठिकाणी नागदेवतेची पूजा केली जाते. शास्त्र पुराणानुसार नागदेवता स्वतःची पंचमी तिथी तिथीचा स्वामी आहे. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा खूप पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. नागपंचमीला योग्य विधीनुसार नागदेवतेची पूजा केल्याने तुमच्या कुंडलीतील उपस्थित राहू आणि केतूशी संबंधित दोष दूर होतात असे म्हटले जाते. नागदेवाला पाताळाचा स्वामी देखील म्हटले जाते, म्हणून पंचमी तिथीला या दिवशी चुकूनही जमीन खोदू नये.
Wrong.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
C H I.